बघून कळलं असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय चमचमीत असं खान्देशी भरीत. तर त्यासाठी मी इथे 3 वांगे घेतलेत आणि ते भाजून घेते गॅसवर व्यवस्थित. नंतर मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. तर आपण कांद्याचा वापर करणार नाही आज. जर तुमच्याकडे कांदा नसेल, तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदा वापरला तरी चालेल. तरी इथे मी पूर्णपणे कांद्याची पात वापरणार आहे, कारण माझ्याकडे ती भरपूर होती म्हणून. तर आता कांद्याची पात व्यवस्थित कापून घ्यायची. नंतर आपण जे वांगे घेतले होते त्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची. वांगे भाजताना त्याला तेल लावून छान भाजायचं, म्हणजे त्याची साल व्यवस्थित अशी निघते. तर पूर्णपणे वांग्याची साल काढून घ्यायची. गार झाल्यानंतर देठापासून त्याला वेगळं करायचं. नंतर त्याला एक छान चीर पाडून घ्यायची व्यवस्थित आणि आतमध्ये काही किडे का वगैरे बघून घ्यायची. नंतरच वांग आपल्याला भरतासाठी घ्यायचं आहे. तर मी घेतलेल्या वांग्यांपैकी एकाही वांग्यामध्ये कीड नव्हती. तर मी पूर्ण वांगं निवडून घेतलं छान. नंतर स्मॅशरच्या साहाय्याने भरीत छान बारीक करून घेतलं, म्हणजे छान ते एकजीव होतं नंतर. तर तुम्ही पावभाजी स्मॅशरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथं तेल घ्यायचं आहे. तर तेल भरताला थोडंसं जास्तच लागतं. तर तेल गरम झाल्यानंतर मी इथं जिरा मोहरी घालून घेतली आहे. जिरा मोहरी छान तडतडली की त्यात आपण मिरच्या घालायच्या. तर माझ्याकडे इथं बारीक मिरच्या होत्या म्हणून मी बारीक घातल्यात. तुमच्याकडे जर जाड असतील ठिपक्यावाल्या तर त्या तुम्ही घालायच्या आहेत. तर इथं शेंगदाणे पण छान तळून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित छान शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांसोबत तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता. आता त्या मिरच्या आपण भाजून घेतल्या होत्या, त्यात थोडासा लसूण घालून ते कुटून घ्यायचे बारीक. तर भरतासाठी वापरताना ठेचाच वापरायचा, म्हणजे भरताला अशी छान चव येते. मिरच्या भाजून घ्यायच्या, नंतर त्यात लसूण टाकून छान ठेचा करून घ्यायचा. नंतर जी कांद्याची पात आपण कापून घेतली होती ती कांद्याची पात घालायची. जर तुम्हाला कांद्याची पात आणि कांदा दोघी घालायचं असतील तर आधी कांदा घालून घ्यायचा, तो छान परतून द्यायचा, नंतर कांद्याची पात घालायची, कारण कांद्याची पात परतायला वेळ लागत नाही. तर थोडंसं मीठ टाकून मी कांद्याची पात छान परतून घेतली आहे. तर व्यवस्थित मऊ झाली कांद्याची पात. त्यात आपण आता बारीक केलेलं भरीत घालून घ्यायचे. तर मी इथं जे आपण भरीत बारीक करून घेतलं होतं ते भरीत घालून घेतलं आहे. जर तुम्हाला मेथी वापरायची असेल तर तुम्ही मेथीसुद्धा घालू शकता. तर मी इथं मीठ घातलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि भरीत छान एकजीव करून घ्यायचं. भरताला खूप जास्त मसाले वापरायचे नसतात, मसाले वापरायचेच नसतात, तेव्हाच भरीत आपलं छान होतं. तुम्ही जर खूप जास्त मसाले वगैरे वापरले तर ओरिजिनल भरताची किंवा वांग्याची चव आपल्याला कळत नाही. तर व्यवस्थित असं भरीत मिक्स करून घ्यायचं. नंतर यात मी कसुरी मेथी घालते आहे. तुम्हाला जर आपली फ्रेश मेथी घालायची असेल तर तुम्ही फोडणीतच घालून घ्यायची आहे. मी इथं कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीचा छान असा टेस्ट या भरतामध्ये लागतो. तर तयार झालं आपले मस्त असं भरीत. तुम्ही कळण्याची भाकर, पुरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.